दरवर्षीप्रमाणे स्वातंत्र्य सैनिक शाहीर हरिभाऊ पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व लायन्स क्लब नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने शाहीर हरिभाऊ पाटील दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन डी आर हायस्कूलमध्ये करण्यात आले होते. पाडवा पहाट कार्यक्रमासाठी पुणे येथील सुप्रसिद्ध गायक व संगीत नाटक अभिनेते ऋषिकेश बडवे व सुप्रसिद्ध गायिका स्वरलता बेहेरे यांच्या सुरेल आवाजातील विविध गीत प्रकारांनी दिवाळी पहाट कार्यक्रम रंगतदार झाला. त्यांना हार्मोनियम साथ दीप्ती कुलकर्णी, तबला साथ प्रसाद करंबळेकर, पखवाज साथ नंदकुमार भांडवलकर तर टाळ व निवेदन हेमंत क्षीरसागर यांनी साथ दिली. या प्रसंगी शहरातील अनेक मान्यवर व शहरातील श्वे- शहरातील श्रोतेगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मदनाचा पुतळा राजस शोभा.